तब्बल दीड वर्षांच्या प्रतीक्षेनंतर लागलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेच्या निकालात नांदेड येथील गजानन निवृत्ती जिंकलवाड यांनी एस टी प्रवर्गातून राज्यात पहिला येण्याचा मान मिळवलाय.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं दीड वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सतरा मध्ये विविध पदांसाठी परीक्षा घेण्यात आल्या. यात पोलीस उपनिरीक्षक पदासाठी देखील हजारो तरुणांनी परीक्षा दिली होती. जवळपास सहाशे सत्तर पोलीस उपनिरीक्षक पदासाठी लेखी परीक्षेत पास झालेल्या गुणानुक्रमे जवळपास साडेतीन हजार परीक्षार्थींची मुलाखतीसाठी निवड करून त्यांच्या मुलाखती देखील पार पडल्या. तब्बल दीड वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नुकताच या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेचा निकाल महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं जाहीर केला असून अनुसूचित जमाती एसटीच्या राखीव प्रवर्गातून सिडको नांदेड येथील गजानन निवृत्ती जिंकलवाड याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय. त्याच्या या यशाबद्दल अनेक सामाजिक, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र परिवार आणि नातेवाईक यांनी त्यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. भविष्यात पोलीस खात्यात प्रामाणिकपणे काम करत सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि भ्रष्टाचार कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि पोलीस खात्यात मोठमोठ्या पदावर जाण्यासाठी सतत कार्यरत राहणार अशी प्रतिक्रिया गजानन जिंकलवाड यांनी यावेळी दिली.
संपूर्ण राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी हे निकालाची वाट पाहत होते आणि नुकताच महाराष्ट्रातील महाराष्ट्र लोकसेवा लोकसेवा आयोगाचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये सिडको नांदेड येथील गजानन निवृत्ती जिंकलवाड हा विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातून एस टी प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने येऊन पोलीस उपनिरीक्षकपदी त्यांची निवड झालेली आहे. आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी भविष्याबाबत, त्यांच्या भविष्यातील विचाराबाबत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम गजानन जिंकलवाड यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या झालेल्या परीक्षेबाबत आणि झालेल्या दिरंगाईबाबत आपलं मत काय आहे?
आनंद होतोय, निवड झाली म्हणून. या यशाचे पूर्ण श्रेय मी माझ्या आईवडिलांना, काका काकूंना, आत्या मामा या सगळ्यांना, त्यांच्या परिश्रमामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. बस काय बाकी आपली मेहनत आहे, त्यांचा आशीर्वाद आहे.
आता भविष्यात आपण पी एस I होणार आहात, तर भविष्यात आपल्या काय योजना आहेत आणि समाजाची सेवा करण्याच्या किंवा कशा कशा पद्धतीने आपण या ठिकाणी
निश्चितच ते तर करणंच आहे. मी सर्व्हिस निवडायचा उद्देश एकच होता की समाजाची सेवा करणं, आपल्या माध्यमात समाज समाजात काहीतरी चांगलं घडावं, हेच एक उद्देश होता माझा. म्हणून या मी फील्डकडे आलो. इंजिनिअरिंग झाली असताना सुद्धा या फील्डकडे वळण्याचा
या पुढचा आपला काय उद्देश, ध्येय उद्देश?
हे उद्देश म्हणजे सम म्हणजे उच्च उच्च पोस्टवर राहणे हाच माझा. झालं तर डी वाय एस पी, आता राज्य सरकार मुख्य परीक्षा आहे माझ्याकडे, तर त्यामध्ये पण डी वाय एस पी इच्छा आहे, पण डिपार्टमेंटमध्ये राहून कार्य करायचं.
आताच आपण पाहिले गजानन जिंकलवाड यांनी भविष्यात डी वाय एस पी होण्याचंही स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी मी त्यांना पुढच्या भविष्याबाबत शुभेच्छा देतो. N T V news Marathi, Nanded.